नमस्कार मंडळी, स्वागत आहे असं आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं. आणि आज दुसरा दिवस झालेला आहे. आंघोळ वगैरे फ्रेश होऊन आता निघालेलो आहे आम्ही. कुठे चाललो आता आपण?
आपण चाललेलो आहे सोनमार्गला.
सोनमार्गला. तसा आमचा प्लॅन पहलगामला आहे, पण तो उद्या आहे. नाश्त्याची तयारी झालेली आहे, एकदम मस्त नाश्ता येणार आहे आम्हाला. डिश वगैरे रेडी. मग काय वाटलं तुला आज इकडं?
इकडं आहे ना, आम्ही आलोय ना, तर आम्हाला इकडं नदी भारी आहे पाहायला, डोंगर पण भारी आहे आणि आम्हाला इकडं आल्यावर थंडी वाजली.
लय थंडी आहे, पाण्यात तर हात घालू वाटत नाही, आल्यापासूनच नाही वाटत आहे. मित्रांनो, तर मी आत्ता सोनमर्गमध्ये आहे आणि इथं हे पाठीमागं हॉटेल आहे, पार्किंग आहे. आणि इथनं आपल्याला झिरो पॉईंटला जायचं होतं, पण ते दुपारी तीन नंतर चालू होतं. आणि तिथं साधारण आम्हाला सांगितलं जायचे अकरा हजार रुपये, काही पण रेट सांगते तिथं. नवीन आमचे पार्टनर आहेत सुभाष शेठ उमा, फिरायला आलेले आहेत. मग काय वाटतं सुभाष शेठ, काय म्हणते वातावरण?
वातावरण खूप थंड आहे.
तुम्ही जर्किंग नाही घातलं?
एवढं पण थंड नाही.
मी पण करतो माझ्या जर्किंग. मित्रांनो, इतका म्हणजे काश्मीर खरंच एक स्वर्गापेक्षा कमी नाही. इतका भारी, इतका भारी ना की शब्दात वर्णन करू शकत नाही आपण या भूमीचं. इतकी छान, अप्रतिम, म्हणजे इथं आले तर सार्थक झाल्यासारखं वाटतंय. हा किरण आहे, तिथं आवी आहे आणि तिकडे दोघं जण बसलेले आहेत.
आनंद घेत.
की गाड्यांचे चार्जेस लय सांगतात ते, म्हणून तिथं बार्गेनिंग करतात आमचे दोन माणसं. तर त्याची चालू आहे. तर म्हणलं आम्ही इकडे बघून यावा. आता इकडं हा एक डोंगर दिसतोय, खाली बर्फ आहे, खाली बर्फात जायचं आमची इच्छा आहे. आता आकाशला हातात घ्यायचं बर्फ, तर त्याच्यासाठी आम्ही खास त्याच्यासाठी तिथून इथपर्यंत चालत आलो आणि आता तिथे जाणार आहे. तो बर्फ तो हातात घेणार आहे, त्याला ते
आणि अख्ख्या काश्मीरमध्ये ना फक्त यांनी एकच काम केलेलं आहे, फक्त आणि फक्त काहीच.
तो जो आनंद आहे तो त्याला घ्यायचा आहे आणि तो घेतलाच पाहिजे प्रत्येकाने इथं आल्यानंतर.
कसं आहे ना, कुठे आपण फिरायला गेलो ना, खाण्यावर पहिले लक्ष दिलं पाहिजे.
आणि ह्या ठिकाणी खाणं म्हणजे आहे ना, आम्हाला म्हणजे दहा दहा पंधरा पंधरा अर्धा तासाला भूक लागते, कारण हे वातावरणच असं आहे की पोटात जो पण गरम काय जात नाही तोवर थंडी काय जात नाही.
लय अवघड आहे. तुम्ही जर खरंच या ठिकाणी फिरायला येणार असेल ना, तर आपल्या घरनं आणलेल्या काही ना काही आठ दिवस पुरते अशा गोष्टी कॅरी करा, ज्या आपल्याला प्रवासामध्ये खायला उपयोगी पडतील.
आणि खाल हा
इथं लय महाग आहे आणि आपल्याला चांगलं भेटत नाही.
इथं प्रत्येक गोष्ट आपल्या इकडच्या पेक्षा आहे ना, हिचे रेट खूप म्हणजे हाय आहेत, आपल्याला ते परवडणारे नाही आहेत. मिडल क्लासवाल्यांना तर परवडणारे बिलकुल नाही आहेत, कारण यांना असं वाटतं की हे लोक आता तेवढ्या लांबून आलेले आहेत, आता काय करणार, यांना मस्त आहे ते <laughs> त्यांना माहिती आहे आता हे आपल्याला घेणंच आहे, म्हणून ते लय रेट सांगतात.
हा, सगळे घंटा विकून आलेले आहेत, यांना सगळे पैसे यांनाच द्यायचे ते. हे काय घंटा विचार करत नाही. त्यामुळे
त्याच्यामुळं विचार करून सगळ्या गोष्टी करा. आणि काश्मीर तर सगळ्यांना माहिती आहे, बघण्यासारखंच आहे, जन्नत आहे म्हणतात तर जन्नत आहेच.
फक्त प्लॅनिंग पूर्ण करा.
मजा येते, खूप भारी वाटते. आणि इकडची जी हवा येते ना,
ब्युटी ऑफ काश्मीर, काश्मीरची खरी सौंदर्यता बर्फ. कसं वाटत
खरंच खूप सुंदर आहे. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी येऊन पाहिलंच पाहिजे असं सौंदर्य.
खरंच नक्की या प्रत्येकाने. आम्ही आलोय, तुम्ही पण या आणि या गोष्टीचा अनुभव घ्या. अप्रतिम. तर मित्रांनो, आम्ही आता आहे सोनमर्गमधील झिरो पॉईंट वरती. या ठिकाणी बर्फ पडलेला आहे. बर्फ पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बर्फ नाही पडलेला, त्यामुळे इथं इतकी गर्दी इतकी गर्दी आहे. पण गर्दी असूनही या गोष्टीचा आनंद घेता येत नाही, कारण का बर्फच खूप खूप कमी प्रमाणामध्ये इथं आणि गर्दी एवढी आहे की त्या गोष्टीचा आनंद घेता येत नाहीये. खूप गर्दी आहे.
इथल्या लोकांवर आहे ना अजिबात विश्वास ठेवू नका, काही सांगतात आणि उगाच नवीन आलेल्या लोकांना फसवतात. बर्फ बर्फ म्हणून आहे ना प्रॉपर पॉईंटला घेऊन येत नाही.
आम्ही वर जाणार आहे, तुम्ही कुठं जाणार आहे?
ज्या पॉईंटला आम्ही होतो ना तिथं ह्याच्यापेक्षा व्यवस्थित होतं, पण झिरो पॉईंट झिरो पॉईंट म्हणून त्यांनी इथं आणले आणि ॲक्च्युली जी कंडिशन तिथं होती तीच कंडिशन इथे आहे. आणि ह्या फालतू गोष्टीसाठी आम्ही सहा सात हजार रुपये मोजलेत, ह्याचा आम्हाला लय वाईट वाटतं.
वाईट वाटते. असा खर्च झाला ना बोर होतं. एवढा खर्च करायचा या ठिकाणी येण्यासाठी आणि मनाला एक समाधान भेटत नाही येऊन. गप्पे, मी हँडग्लोव्स नाही आणलेलं, बर्फ पकडता येत नाही आणि हे मला एवढं मारते ते ना. अवे नको रे, लय त्रास देतात ते. थोडी काळजी घेतली पाहिजे ना आपली. पण चुकलाच माझं, मी हँडग्लोव्ज आणायला पाहिजे होते. हाय थोडासाच बर्फ आहे, पण त्याच गोष्टीचा आनंद घ्यायचा. आता एवढे पैसे देऊन आलो इथं म्हणल्यावरती आनंद तर घेतलाच पाहिजे ना. संपले, पाच वाजलेत, जातो आता परतीच्या वाटेने परत. हातले का गारटलेत, हँगलो जाणार पाहिजे होते.
हळू हळू.
खूप मस्त मजा आली. थोडा बर्फ खेळला, जास्त प्रमाणात बर्फ नाही इथं, थोड्याच प्रमाणामध्ये.
अजून बर्फ काय एवढं पडलेलं नाहीये म्हणून काही मजा येत नाहीये. पण ह्या दिवसामध्ये त्यांचं म्हणणं आहे की खूप बर्फ असतो या ठिकाणी, पण आता एवढा काही बर्फ नाही अजून. बर्फ असल्यावर खूप मजा येते म्हणतात इथं. तुम्ही पण या, अनुभवा, खरंच भारी आहे, जन्नत आहे.
आम्ही आता अशा पॉइंटला आहे, त्या ठिकाणी काश्मीर आणि लेह लडाखची बॉर्डर सीमा आहे. म्हणजे काश्मीर संपतं आणि लडाख सुरू होतं. तर पाठीमागेच याला झिरो पॉईंट म्हणतात. झिरो पॉईंट म्हणजे लडाखची सुरुवात आणि काश्मीरची काश्मीरचा एंड. Welcome to Ladakh. Leh तीनशे सव्वीस किलोमीटर, कारगिल शहाण्णव किलोमीटर.
इथे समाप्त समाप्त होते काश्मीरची हद्द. याला म्हणतात काश्मीरमधले रोड, एकदम कट टू कट, आयुष्याची रिस्क. इकडे खाली दरी आहे आणि हा एवढा मोठा ट्रक आहे, एकदम साईड साईडनी चाललाय. सोनमर्ग सोनमर्ग फिरून आम्ही आलेलो आहे आमच्या हॉटेलमध्ये. थंडी भरपूर अंगामध्ये भरलेली आहे. किरण भाऊ अंगावर घेऊन मस्त झोपलेला आहे. तर जेवायचं आणि झोपायचं. आजचा दिवस इथंच संपला. भेटूया उद्या. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त फॉरवर्ड करा.
Good night.
Good night. भेटूया उद्या. उद्या आहे पहलगाम.
ये ऑर्डर भी किया था, ठीक है ना?
आलू मटर हे काय रे भाऊ?
सोडून नाही.
राजमा,
होय, राजमा,
माझं अंड कोण सोलणार?
पनीर, बॉईल एग,
आलू मटर,
आलू मटर.
पण हे सोलायचं कसं? आपल्या आता पाहिजे पण टाकायचं
बडे बडे.
चलेगा भैया?
हाँ चल जाएगा.
ठीक है भैया.
चपाती.